नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण उन्हाळी ज्वारी लागवड याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर आपले जे उन्हाळी ज्वारी लागवड इच्छुक शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांना उन्हाळी ज्वारी लागवड करण्यासाठी चांगली मदत होणार आहे. तर मित्रांनो, सध्या स्थितीमध्ये तुम्ही पाहू शकता की सर्वदूर ज्वारी आणि बाजरीची मागणी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि अशातच यावर्षी जे की डिसेंबरमध्ये आपल्याकडं मोठ्या प्रमाणात ज्वारीची लागवड झाली होती आणि त्याची उगवण शक्ती थोडीशी लेट झाली आणि त्यामुळं उत्पादनावर त्याचा मोठा परिणाम होऊ शकतो. त्यामुळं सध्या स्थितीमध्ये आपल्याला उन्हाळी ज्वारीची लागवड करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, उन्हाळी ज्वारी लागवड करण्यासाठी आपल्याला त्याचा जो ठराविक वेळ आहे तो आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तर यामध्ये आपल्याला उन्हाळी ज्वारीची जी लागवड करायची आहे ती जानेवारीच्या पहिल्या पंधरवाड्यातच आपल्याला याची पेरणी ही आटपून घ्यायची. पण तरीसुद्धा आपल्याला 15 जानेवारी ते 20 जानेवारीपर्यंत आपण उन्हाळी ज्वारीची लागवड आपण करू शकतो. तर मित्रांनो, यामध्ये एखादा दोन दिवस आपण एक्स्ट्रा जरी घेतला तरी आपण याची पेरणी करू शकतो. मित्रांनो, याच्यासाठी आपल्याला कुठल्या जमिनीची निवड करायची आहे, तर यामध्ये आपल्याला मध्यम ते भारी पाण्याचा चांगला निचरा होणारी जमीन आपल्याला निवडणं खूप गरजेचं आहे. तसंच उन्हाळी ज्वारीची लागवड करण्यासाठी कुठलं वाण निवडायचं आहे, तर मित्रांनो यामध्ये आपल्याला जे की रब्बीमध्ये लागवड केले जाणारे जे ज्वारीचे जे वाण आहेत हेच आपल्याला उन्हाळीसाठी आपल्याला निवडायचे आहेत. यामध्ये जर सुप्रसिद्ध जर वाण म्हटलं तर मालदांडी 35/1, तर हे वाण सर्वात जास्त मोठ्या प्रमाणात आपल्याकडं लागवड होत असते. तसंच मित्रांनो, यामध्ये परभणी मोती असेल किंवा परभणी ज्योती असेल, फुले रेवती आहे, फुले यशोदा आहे, फुले वसुंधा आहे किंवा अकोला क्रांती आहे, ह्या ज्या जाती आहेत ह्या आपण मोठ्या प्रमाणात आपल्याकडं उन्हाळी ज्वारी लागवडीसाठी आपण निवडू शकतो. तसंच मित्रांनो, आपल्याला बियाणं पेरणीच्या पूर्वी आपल्याला बियाणाची बीज प्रक्रिया करणं खूप गरजेचं असते. यामध्ये आपल्याला 300 मेस सल्फर आपल्याला 4 ते 5 ग्राम प्रति किलो या प्रमाणात घेऊन आपण याची बीज प्रक्रिया करावी. यामध्ये आपल्याला मार्केटमध्ये 5 डायमंड नावानं सल्फर मिल्स किंवा सुमिल केमिकल या कंपनीचं प्रोडक्ट आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध आहे. तसंच मित्रांनो, यामध्ये आपल्याला जर सल्फरऐवजी दुसरी बीज प्रक्रिया करायची झाली तर यामध्ये थायरम 3 ग्राम प्रति किलो किंवा थायफँड मिथाईल 3 ग्राम प्रति किलो या प्रमाणात घेऊन आपण बीज प्रक्रिया करायची आहे. तसंच मित्रांनो, यामध्ये आपल्याला थायमिथॉक्झॅम 30% FS 4 ते 5 ml प्रति किलो या प्रमाणात आपल्याला या कीटकनाशकाचा पण बीज प्रक्रियेसाठी वापर करायचा आहे. कारण जमिनीमधून लागणारे जे वाळवी असेल किंवा हुमणी असेल किंवा इतर जे कीड आहे हे आपल्या पिकाचं संरक्षण करण्यासाठी आपल्याला चांगलं मदत होणार आहे. तसंच पोंग्यामधून लागणारी जी मर आहे तर त्या किडीसाठी पण आपल्याला या ठिकाणी थायमिथॉक्झॅम आपल्याला इथं कामी पडणार आहे. तसंच मित्रांनो, आपल्याला आपण जे घेत असलेलं जे उन्हाळी ज्वारीचं पीक आहे हे 100% पाण्यावर डिपेंड आहे आणि पाण्याचे चांगलं व्यवस्थापन करण्यासाठी आपल्याला याची पेरणी करते वेळेस यामध्ये आपल्याला 2 तासातलं अंतर 45 सेंटीमीटर ठेवायचं आहे, म्हणजेच 18 इंचावर आपल्याला याची पेरणी करायची आहे. आणि मित्रांनो, उगवणी झाल्याच्या नंतर म्हणजे 8 ते 15 दिवसाच्या दरम्यान आपल्याला याच्यामध्ये जवळजवळ 15 सेंटीमीटर दोन झाडातलं अंतर ठेवून आपल्याला याच्यामध्ये विरळणी करायची आहे. जवळजवळ 1,35,000 प्रति हेक्टर झाडाची आपल्याला रोपाची जी संख्या आहे ही आपल्याला मेंटेन करायची आहे. तसंच मित्रांनो उन्हाळी ज्वारीच्या पिकासाठी आपल्याला जवळजवळ एकरी 12 ते 13 किलो बियाणं प्रति हेक्टर या प्रमाणात पेरणी करायची आहे. तसंच मित्रांनो यामध्ये आपण जसं उन्हाळी ज्वारी घेत आहे तर यामध्ये आपल्याला पेरणी ही आपल्याला लेट करायची नाही, कारण पेरणी जर आपण लेट केली तर यामध्ये आपल्याला आपलं जे पीक आहे हे फुलोऱ्यामध्ये एप्रिल किंवा मेमध्ये येऊ शकते आणि त्यामुळं आपल्याला तिथं उत्पादनामध्ये खूप मोठा फटका बसू शकतो. कारण फुलोरा अवस्थेमध्ये पीक असताना जर टेम्परेचर वाढलं तर त्या ठिकाणी दाणे तयार होत नाहीत, ते त्यामुळं आपण लवकरात लवकर आपली पेरणी करून घ्यायची. पेरणी करते वेळेस रात्रीचं जे तापमान आहे हे 10 ते 12 डिग्री सेल्सिअसच्या वर असणं गरजेचं आहे मित्रांनो. जास्त थंडीतही आपल्याला ही पेरणी करायची नाही. तसंच मित्रांनो आपण जे पीक घेत आहे हे पाण्यावर डिपेंड असल्यामुळं आपल्याला पाण्याचं व्यवस्थापन करणं खूप गरजेचं आहे. अशा वेळेस आपल्याला याच्या ज्या वाढीच्या स्टेज आहेत या स्टेजमध्ये आपल्याला पाणी देणं खूप गरजेचं आहे. जसं की लागवडीपासून 25 ते 35 दिवसाचा जो कार्यकाळ आहे, वाढीचा काळ असतो, तर या पिरियडमध्ये आपल्याला पाणी देणं गरजेचं आहे. तसंच मित्रांनो दुसरी स्टेज आहे पोटरी देण्याचा जो काळ आहे 55 ते 60 दिवसाचा, तर या ठिकाणी पण आपल्याला पाणी देणं खूप गरजेचं आहे. तसंच मित्रांनो फुलोरा येण्याची जी अवस्था ही 75 ते 85 दिवसाच्या दरम्यान आपल्याला या ठिकाणी दिसत असते, तर त्यावेळेसही आपल्याला पाणी देणं गरजेचं आहे. आणि जी आपली चौथी महत्त्वाची जी स्टेज आहे ती की कणसात दाणे येण्याची जी स्टेज आहे ही 85 ते 90 दिवसाची असते, तर मित्रांनो यावेळेसही आपल्याला पिकाला पाणी देणं गरजेचं आहे. तर या चारही स्टेजमध्ये आपण पिकाला ताण येणार नाही याची काळजी आपल्याला घेणं अति गरजेचं आहे. तसंच मित्रांनो यामध्ये आपल्याला खताचं व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं आहे, तर मित्रांनो ज्यावेळेस आपण उन्हाळी ज्वारीची पेरणी करणार आहे तर यामध्ये आपल्याला 80 40 40 म्हणजे नत्र 80 किलो, 40 किलो स्फुरद आणि 40 किलो पालाश या खताची गरज आपल्याला या ठिकाणी पडणार आहे. सोबतच मित्रांनो आपल्याला यामध्ये गंधकाचाही वापर करायचा आहे, गंधक म्हणजे सल्फरचा वापर करायचा आहे. तर गंधकही आपल्याला प्रति हेक्टर या ठिकाणी जवळजवळ आपल्याला 9 किलो सल्फर जे WDG मार्केटमध्ये कोसामिल नावानं उपलब्ध आहे तर ते आपल्याला 9 किलो प्रति हेक्टर या प्रमाणात घ्यायचं आहे. तर मित्रांनो ही मात्रा आपल्याला जे की 80 40 40 ही मात्रा आपल्याला देण्यासाठी आपण मिश्र खताचा वापर करू शकतो. या ठिकाणी आपण 10 26 26 हेक्टरी 3 बॅग आणि एक 50 किलोची बॅग आपल्याला युरियाची घ्यायची आहे, जे की पेरणी करतो वेळेस आपल्याला वापरायची आहे. आणि मित्रांनो जो राहिलेला 50 किलो युरिया आहे तो आपल्याला 30 ते 40 दिवसाच्या दरम्यान आपल्याला पाण्याच्या नंतर आपल्याला त्या ठिकाणी फेकायचा आहे. तर मित्रांनो या पद्धतीनं आपण जर उन्हाळी ज्वारीचं जर नियोजन जर केलं तर नक्कीच आपल्याला या ठिकाणी चांगला फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि या ठिकाणी आपण शेतीविषयक चांगली चॅनलवर येत असते, तर यामध्ये आपण सद्यस्थितीमध्ये उन्हाळी बाजरी असेल, उन्हाळी ज्वारी असेल, उन्हाळी भुईमुंग आहे, उन्हाळी मूंग आहे किंवा उन्हाळी तीळ असेल किंवा इतरही आपल्याकडे जे उन्हाळी पिकं घेतो आपण त्याबद्दल आपण या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत चांगली माहिती आणण्याचा प्रयत्न करत असतो.
या चांगली माहिती
तर त्यासाठी आपल्याला हे चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक व्हिडिओ आहे हे आपल्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रापर्यंत पाठवा, जेणेकरून त्यांना ज्वारीची किंवा उन्हाळी बाजरीची लागवड करण्यासाठी चांगली मदत होणार आहे.
हा जो करा आणि.
तर शेतकरी मित्रांनो धन्यवाद.